दशरथ दादा स्वागत आहे. इंगुलकर साहेब स्वागत आहे लाईव्ह वर. झालं का जेवण? कमेंट करा. बोला, कमेंट करा. धन्यवाद बाजीराव दादा, स्वागत आहे लाईव्ह. कमेंट करा सर्वांनी. बाजीराव दादा नमस्कार, स्वागत आहे लाईव्ह वर. झालं का जेवण? हिंगुलकर साहेब बोला, कमेंट करा. कमेंट करा सर्वांनी.
संतोष दादा नमस्कार, स्वागत आहे संतोष दादा. झालं का जेवण? कमेंट करा. बशीर दादा कमेंट करा, झालं का जेवण? बाजीराव दादा कमेंट करा, जेवण झालं का? नमस्कार सर्वांना, स्वागत आहे लाईव्हवर. हो झालं, ओके, धन्यवाद दादा. लाईव्ह आल्याबद्दल, लाईक केल्याबद्दल धन्यवाद. तुमचं झालं का जेवण? हो, माझं जेवण झालं आहे. बाजीराव दादा म्हणतात, खुशाली विचारायचा काळ गेला मित्रांनो. माणूस ऑनलाईन दिसला की समजायचं सर्व काही ठीक आहे. परमेश्वर सगळ्यांना ऑनलाईन ठेवो. <laughs> कसे आहे रे बाबा लोक? त्याला दुःख झाले तर तो म्हणतो देव परीक्षा घेऊन राहिला, आणि दुःखात दिसलं तर कर्म खराब आहे म्हणतात. संघर्षाला का कधीही दुर्दैव मानू नये, पळ काढू नये. संघर्षास सामोरे जाणं, त्याला हमखास यश मिळते. परिस्थिती चांगली की वाईट हा मुद्दा नसतो, तर बेतलेल्या प्रसंगाचा आपण कसा सामना करतो हे महत्त्वाचं आहे. बरोबर आहे दादा. बाजीराव दादा धन्यवाद. बोला सर्वांनी, कमेंट करा.
मीनाक्षीताई, स्वागत आहे. नमस्कार मीनाक्षीताई. लाईक डन, धन्यवाद मीनाक्षीताई. तोंडावर बोलायची हिंमत ठेव नसली की लोक स्टेटस ठेवतात. बाजीराव दादा, धन्यवाद सपोर्टिंग कमेंटसाठी. आयुष्यात हजारो लोकांसोबत नातं बनवणं ही मोठी गोष्ट नाही, पण एकाबरोबर मनापासून नातं टिकवणं ही खरं खरंच खूप मोठी गोष्ट आहे. धन्यवाद बाजीराव दादा. वो करा कर रहा है तो मैं कर रही हूँ, वो चल रहा है तो मैं चल रही हूँ, और जो रुकने को कहेगा तो मैं रुक जाऊंगी. धन्यवाद बाजीराव दादा. लाईक डन, धन्यवाद मीनाक्षीताई. सपोर्टिंग कमेंटसाठी धन्यवाद मीनाक्षीताई. बाजीराव दादा, धन्यवाद. माझ्या आयुष्याचं पुस्तक तर नाही, पण आनंद या गोष्टीचा आहे की आयुष्याचं काही पान तुझ्या नावाचं आहे. स्वभाव आणि विचार हे कोणाला सांगून दाखवता येणार नाही. माझे स्वप्न पूर्ण करायला मी एकटा सक्षम आहे. धन्यवाद बाजीराव दादा. मीनाक्षीताई, सपोर्टिंग कमेंटसाठी धन्यवाद. जेवण झालं का मीनाक्षीताई? खूप खूप धन्यवाद सपोर्टिंग कमेंटसाठी. धन्यवाद मीनाक्षीताई. धन्यवाद मीनाक्षीताई, धन्यवाद. बोला मीनाक्षीताई, जेवण झालं का मीनाक्षीताई? बाजीराव दादा, संतोष दादा, कमेंट करा. दशरथ दादा, कमेंट करा.
बोला, कमेंट करा सर्वांनी.